श्री क्षेत्र वरखेड येथील स्थान वंदनासाठी आपण जात आहोत. सुरेगावहून वरखेड 9 किलोमीटर अंतरावर आहे. वरखेडहून 3 किलोमीटर अंतरावर रामडोह लिफ्टजवळ आपली स्थाने आहेत.
दंडवत प्रणाम. श्री क्षेत्र घटसिद्धनाथ येथील हेही पाण्याखाली असणारं स्थान दुर्मिळ दर्शन आपण करण्यासाठी आलेलो आहोत. या साईडला आपल्याला उंचावर दिसत आहे. आता सध्या पाणी नसल्यामुळे पूर्ण स्थान सध्या उघडं झालेलं आहे. चला प्रत्यक्ष आपण स्थान वंदन करूया आणि तेथील लीळा देखील संत महंताकडून आपण श्रवण करूया. आपण आता श्री क्षेत्र घटसिद्धनाथ येथील स्थानाकडे चाललेलो आहोत. उन्हाळा असल्यामुळे पाणी कमी झाल्यामुळे आपण हे स्थान व्यवस्थित वंदन करण्यासाठी जात आहोत. येतो. थांबा. या प्रभाकर दादा. बाबा. आई दंडवत.
दंडवत.
हे अवस्थान आहे, पूजा अवसर भोजन. पत्रं पुष्पं फलं तोयं यो मे भक्त्या प्रयच्छति सर्वज्ञ shri Chakradhar स्वामी की जय.
दंडवत प्रणाम. आज श्री क्षेत्र घटसिद्धनाथ या ठिकाणी आपण आलेलो आहोत. या ठिकाणी आदरणीय बाबा आहेत. बाबा, हे स्थान कोणतं?
हे लिंगा विडा वाहने.
सर्वज्ञ shri Chakradhar प्रभूंनी 5 जे लिंगास विडा वाहिलेलं आहे त्यातलं हे महत्वपूर्ण घटसिद्धनाथाचं हे स्थान आहे.
5 लिंगापैकी एक.
5 लिंगापैकी एक.
सगळ्यात पहिले नांदूर मधमेश्वर आहे, नाशिकजवळ त्र्यंबकेश्वर आहे, घटसिद्धनाथ आहे, आपेगाव आहे आणि अचलपूर,
अंबीनाथ.
अंबीनाथ.
असे 5 स्थान आहेत पहा.
विडे स्वामींनी वाहिलेले आहे.
दंडवत प्रणाम. आज श्री क्षेत्र घटसिद्धनाथ या ठिकाणी मी आलोय.
पुणेकर
अतुल मुनी अंकुळनेरकर, ज्यांची भेट मला 5-6 वर्षापूर्वी रांजणगाव येथील स्थानावरती झालेली होती. नवीन स्थान ते सापडलेलं होतं आणि त्या दिवसापासून
आणि आम्हाला एकत्र खानपान घडलं.
खानपान एकत्र घडलेलं आहे आणि त्यांनी तो भिक्षेचा प्रसाद मला दिलेला होता, म्हणून ते विसरत नाही. आणि त्या दिवसापासून परमेश्वर हे कार्य करून घेत आहे. आदरणीय अतुल मुनीकडूनच आपण या स्थानाची लीळा श्रवण करणार आहोत. सर्व सद्भक्तांनो, घटसिद्धनाथाच्या स्थानावरती सध्या जे अतुल मुनी जे आहेत ते आहेत आणि इथं प्रभाकर दादा घुले ज्यांची स्थानाविषयी अखंड तळमळ आहे पहा, आणि केवळ त्यांच्या प्रेमामुळे, सर्व सद्भक्तांच्या प्रेमामुळे मी या ठिकाणी आलेलो आहे.
विशेष म्हणजे त्यांच्या विनंतीला मान देऊनच मी इथं थांबलोय. त्यांनीच मला इथं बोलवलं सेवेसाठी.
ओके, तर आदरणीय अतुल मुनींजीकडून आपण आहे त्या स्थानावरची लीळा श्रवण करूया.
सर्वज्ञ shri Chakradhar स्वामी की जय. स्वामी ज्यावेळेस उत्तर दारवंठा स्वामी उभे होते, स्वामी उभे असताना स्वामींनी गंगेत जो मोठा दगड होता त्याच्याकडे हात करून बाईसांना आणि भक्तिजनांना सांगितलं, हे पहा गोंदूचे फूल. मग या ठिकाणी आल्यानंतर गोंदो भाव कथन, भाव जैसा रावळ पेंदियाचा कथन, आधीचं नाव आहे भाव जैसा रावळ पेंदियाचा कथन. मग या ठिकाणी स्वामींचं आसन असताना स्वामींनी ते कथन केलेलं आहे. ते विचारलं, जीजी हे कैसं आहे? मग त्यावेळेस स्वामी म्हणतात, इथे एक रावळ पेंदिया नावाचा भक्त होता, तो या देवतेला प्रतिदिनी फुले अर्पण करायचा. ती फुले संपली, फुले भेटेनासं झाली, तर त्याने काड्या व्हायच्या चालू केल्या. काड्याही संपल्या, दुष्काळ पडला, काड्याही नव्हत्या.
काड्या संपल्यानंतर त्यांनी छोटे छोटे सफेद पाषाण व्हायला चालू केले आणि ते संपल्यानंतर त्यांनी एक दिवशी त्यांच्या शरीराच्याही पलीकड उचलेना असा अवाढव्य अनेक म्हणजे फार मोठा पाषाण आणला आणि तो पाषाण आणत असताना उत्तर दारवंठ्याला तो ज्यावेळेस दारवंठ्यासमोर उभा होता त्यावेळेस ती देवता समोर प्रगट झाली आणि म्हणाली, अरे थांब, टाक टाक खाली टाक सांड. आणि त्यांनी तो दगड खाली टाकला. टाकल्यानंतर ती देवता त्याला प्रसन्न झाली. माग म्हणे मी तुला प्रसन्न झालो. आणि असं झाल्यानंतर ती देवता प्रसन्न झाल्यानंतर माग मी तुला प्रसन्न झालो, त्याने 14 चौकडीचं राज्य मागितलं. म्हणजे सांगण्याचं तात्पर्य असं आहे, जर कोणाला काही प्रसन्न झाल्यानंतर त्याने ईश्वराला काय मागावं हे कळलं नाही. ज्याचा त्याचा भाव एवढा होता, एवढी त्याची श्रद्धा होती, एवढी त्याची सेवा होती, पण त्याच्या भावाप्रमाणे त्याला फळ भेटलं नाही. म्हणजे आपणही ठरवा मग आपला भाव कसा पाहिजे. एक देवतेच्या ठिकाणी जर त्याचा भाव एवढा आहे तर ईश्वराच्या ठिकाणी आपला भाव कसा पाहिजे. अशी ह्या स्थानाची लीळा आहे आणि ह्या स्थानावर बसून स्वामींनी हे कथन केलेलं आहे.
श्री चक्र.
सर्वज्ञ shri Chakradhar स्वामी की जय.
हा, दंडवत प्रणाम बाबा. आता हे जे इथं स्थान आहे हे कोणतं स्थान आहे आणि याची थोडीशी माहिती आम्हा सर्व सद्भक्तांना द्यावी.
ज्या भिक्षुकांनी स्थान शोधणी केली ते म्हणजे मौद्याचे बुवाजी. दादावडीच्या बाबांसोबत ज्यावेळेस इकडे आले त्यावेळेस त्यांनीच या स्थानांची सगळी स्थान शोधणी केलेली आहे आणि स्वतः बाबांनीच या ठिकाणी भिक्षुक पाठवले होते. मग ते आत्ता मागच्या वर्षी या ठिकाणी आल्यानंतर त्यांनी सांगितलं की ह्या उत्तर दारवंठाच्या पायऱ्या आहेत. मग या ठिकाणी स्वामी पायरीवर उभे राहून त्यांनी तो दगड दाखवला, हे पहा गोंधूचे फुल, असं त्यांचं म्हणणं आहे. मग त्यांचं म्हणणं आहे हाच हा उत्तर दारवंटा आहे. मग काही लोक याला म्हणतात, काही लोक त्यालाही म्हणतात, म्हणजे मतभेद भरपूर आहेत. परंतु उत्तर दारवंटा ते पाषाण नमस्कारी असं मोदीचे बुवा आलते, त्यांनी सांगितल्यानंतर ते जे भेंड्याचे जे बाळू पिटर म्हणून आहेत, आता त्यांची दीक्षा झालेली आहे, त्यांनी ते हे बांधकाम केलं. मर्दाना महात्म्य स्थान आहे. या ठिकाणी देवाला स्वामींना स्नान झालेलं आहे. मग या ठिकाणाहून स्वामींनी पार्थून, स्वामीला पार्थून ब्राह्मणी या ठिकाणी नेलेलं आहे. सारंगपाणी भट ते आनेराज व्यासांना घेऊन या ठिकाणी आले होते. आनेराज व्यासांना मग ज्ञानचक्षू इथे दिलेले त्या स्थानावर. हा, ज्ञानचक्षू. अरे स्वामी की जय. देवा महाराजा आमचे ज्ञानचक्षू उघडा, आम्ही या भवचक्रामध्ये
त्याच्यासाठी आपली भेट परमेश्वर घडवून आणतायत. हा.
सर्वज्ञ shri Chakradhar स्वामी की जय. या ठिकाणी अनेराज व्यासांना ज्यावेळेस स्वामींपाशी त्यांचे माता पिता घेऊन आले त्यावेळेस त्यांना डोळे नव्हते. डोळे नव्हते म्हणजे जन्माला आल्यानंतर त्यांनी डोळे उघडले नव्हते. बाकी बरेचसे लोक त्यांना म्हणाले हा पुत्र आंधळा आहे. काही पाटकर असे म्हणतात, काही पाटकर म्हणतात नाही, जन्मल्याबरोबर तिथं आले त्यांचे डोळे उघडायचे बाकी होते. त्यांना स्वामींच्या हातावर दिल्यानंतर त्यांनी डोळे उघडले आणि स्वामी त्याला बघताच म्हणतात, आज देवा भक्ताची भेटी झाली. आपण तर म्हणतो आम्ही देवाचे भक्त आहे, पण इथं देव म्हणतात हा माझा भक्त आहे. आपण लाख म्हणू आम्ही देवाचे भक्त आहे, आम्ही देवाचे भक्त आहे, पण या ठिकाणी स्वामी म्हणतात हा माझा भक्त आहे, आज देवा भक्ताची भेटी झाली. आनंद मूर्त होती आणि स्वामींनी अवलोकन केलं आणि सांगितलं आज याचे चर्मचक्षु जाऊन यांना ज्ञानचक्षु येतील. असे हे आमच्या पंथाचे अनिराज व्यासांना या ठिकाणी स्वामींनी जन्मला बरोबर हातात घेतलं. असं भाग्य आम्हाला लाभो की देवाने आम्हाला हातात घ्यावं, तळ हातावर देवाने आम्हाला घ्यावं आणि आमचा धर्म सांभाळून आम्हाला ज्ञान द्यावं, हेच मी सर्वांसाठी देवाला विनंती करतो. सर्वज्ञ shri Chakradhar स्वामी की जय.
मी श्री क्षेत्र घटसिद्धनाथ या स्थानावरती आलोय आणि येथील जे काही सद्भक्त आहे, भेंडा, तालुका नेवासा, जिल्हा अहमदनगर येथील सागर दादा काळे या ठिकाणी भेटलेले आहेत आणि ते असे म्हणत होते, गुरुजी बऱ्याच दिवसापासून मला भेटायची इच्छा होती. कसं होतं दादा?
एकदम आनंद वाटला गुरुजीला भेटून. सगळ्या स्वामींचे सगळे लीळा, सगळे स्थान वगैरे हे सगळे युट्यूब मार्फतून सगळ्या भक्तांना पोहोच होते व त्यांची सगळी सेवा करते. हे गुरुजींचे मी आभार दंडोत बोलतो आणि गुरुजी ही सेवा करते याच्यापासून सगळ्या भक्तांना वगैरे पोहोच होतात. हे गुरुजीचे लय मनापासून मी धन्यवाद करतो.
आदरणीय सागर दादांचा मनोधर्म असा आहे, सेवा कार्य सातत्याने ते करतात. भेंडा या परिसरामध्ये अनेक उपक्रम ते चालू केलेले आहे. जाताना तेही सांगितलं, गुरुजी कुठं साधू संतांना किंवा इतर ठिकाणी काही सहाय्य लागलं तरी मला जरूर कळवा, मी आपला सर्वांसाठी मदत कार्य करीन, अशा पद्धतीने सांगितलेले आहे.
या ठिकाणी श्री क्षेत्र घटसिद्धनाथ हे वरखेडमध्ये आहे. या ठिकाणी स्वामींनी लिंगा विडा वाहने स्थान आहे. या ठिकाणी स्वामींनी लिंगाला विडा वाहिलेला आहे. समोर द्वारशंका स्थान आहे.
त्याच्यासमोर वस्तीस्थान आहे. समोर स्वामींनी आपण जिथं 3-4 नारळ ठेवले तिथं दोन्ही श्रीकर आणि डावा उजवा श्रीकर ठेवू श्रीचरण ठेवून अवलोकन स्थान आहे. समोर वस्तीस्थान आहे. स्वामींचं इथं मुक्काम होता, वस्ती होती, पूजावसर झालेला आहे. सारंगपाणी भट्टांनी या ठिकाणी पूजावसर केलेला आहे. आणि समोर एकदम समोर जर बघितलं तर त्या ठिकाणी स्वामींचं मर्दाना मादने स्थान आहे. मर्दाना मादने स्थानाच्या पलीकडेच अनेराज व्यासांना ज्ञान चक्षुदान दिलेले आहेत. आणि समोर या ठिकाणी आता हे मुलं उभे आहेत, या ठिकाणी भाव जैसा रावण पेंडियाचा असं या ठिकाणी 6 स्थाने आहेत. स्वामी किती एक दिवस वास्तव्य होतं हे लेखी आलेलं नाही, पण वस्तीस्थान आहे.
आता आम्ही घटसिद्धनाथ वरती आलेलो आहोत. सध्या वादळ सुटलेलं आहे, पाऊस येण्याचा संकेत आहे आणि या स्थानावरच्या साईडला खूप सध्या वादळ वगैरे आहे आणि त्यातूनही जर तशी परिस्थिती असेल तर प्रभाकर दादांचा नंबर आहे तो तुम्हाला देणार आहे. काय नंबर दादा?
8208616130 हा माझा नंबर आहे.
हा, प्रभाकर दादाशी आपण संपर्क करायचा आहे.
हा.
आणखी एक बाबांनी आणि प्रभाकर दादांनी सांगितलेलं आहे, आपल्याला जर खडकुलीला जायचं असेल तर होडीवाल्याला जास्त पैसे द्यायचे नाहीये, प्रभाकर दादाशी आपण संपर्क करायचा आहे. धन्यवाद. सायंकाळची वेळ आहे. या साईडला आपलं हे स्थान आहे ज्या ठिकाणी सर्वज्ञ shri Chakradhar प्रभूंनी लिंगास विडा वाहिलेलं जे स्थान घटसिद्धनाथाचं, या साईडला काही स्थान आपल्याला दिसत आहेत. आणि महत्वाचं जे आहे या साईडला अतिशय जोरात वारा सुटलेला आहे, लाटा सध्या जोराने यायला लागलेला आहे आणि निसर्गरम्य वातावरण सध्या आपण या घटसिद्धनाथाच्या ठिकाणी पाहत आहोत. दंडवत प्रणाम, दंडवत प्रणाम. हे स्थान दिसत आहे आणि इकडे जे आहे जायकवाडी धरणाचं गोदावरी जे पाण्याची पातळी आहे ती आपण सध्या पाहत आहोत. या साईडला अथांग लाटा सध्या येताना आपल्याला दिसत आहे. अशाही वादळामध्ये पावसामध्ये आमच्या सर्वांची या ठिकाणी सेवा चालू आहे. इकडे पाऊस येण्याचा संभव आहे, लाटा देखील जोरात सुटलेला आहेत. आणि चला आपण आपल्या स्थानाकडे आपण जाणार आहे. सर्व सद्भक्तांनो, चॅनलला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. सर्वज्ञ shri Chakradhar स्वामी की जय. धन्यवाद.